उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री असताना तेव्हाही आम्ही त्यांना सचिवांना पत्र दिलं, आम्हाला भेटायला भेटलं नाही.
हे नाव Dadar पूर्वपासून उद्या याचं विठ्ठल मंदिर नामांतर या monorail स्थानकामध्ये होणार, यात शंका नाही.
मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यावर बसलो, एक वडापाव खाऊन, पण आमच्या वडाळ्यातल्या विठ्ठल भक्तांचा विजय झाला.
पंढरीनाथ भगवान की जय. जय. नमस्कार, दैनिक Mumbai तरुण भारतमध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपलं स्वागत करते. कॅमेऱ्यावर आहे सूरज बांगल. आपण आता आहोत वडाळ्यातील प्रति पंढरपूर या ठिकाणी. विठ्ठल मंदिराचा हा परिसर आहे. नुकत्याच काल झालेल्या बैठकीमध्ये MMRDA मोनोरेलच्या स्थानकाच्या नामांतरणासाठी मंजुरी दिलेली आहे. आता दादर पूर्व monorail स्थानक होतं, याचं नाव यापुढे विठ्ठल मंदिर स्थानक असं असणार आहे. हा संपूर्ण लढा नामांतराचा नेमका काय होता हे आपण जाणून घेऊयात. प्रति पंढरपूर या विठ्ठल मंदिराची महती नेमकी काय आहे ते देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हां, विठ्ठल मंदिरमध्ये आपल्या इथे संत तुकाराम महाराज इथे येऊन गेलेले आहेत आणि मीराबाई परत त्यांच्या गायी बी यायच्या अशा. फार पुरातन मंदिर असल्यामुळे इथे भरपूर संत लोक येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी ही स्थापना केली. तुकाराम महाराजांनी स्वतः गरुडाची स्थापना केली आहे आणि स्वयंभू मूर्ती ही पंढरपुरात आणून इथे विठ्ठल मंदिरमध्ये स्थापन केली आहे. स्वयंभू मूर्ती असल्यामुळे हिला फार महत्त्व आहे आणि ह्याच्यामुळे आम्हाला ह्या प्रति पंढरपूर विठ्ठल मंदिर हे आपलं स्थानक आहे, त्याचं नाव देण्यात यावं असं आमची इच्छा होती सर्वांची. ते मला वाटतं 16 वर्षे असे जे संघर्ष चालला आहे ह्याच्याबद्दल, तर ते आता सक्सेस झालं आहे असं आम्ही मान्य करतो आणि ते मंदिराला नाव तुम्ही द्यायची कृपा करावी.
तुमचं नाव सांगा आणि हा विठ्ठल मंदिर हे नाव देण्यात यावं दादर पूर्व जे काही monorail स्थानक आहे त्याला, हा लढा नेमका कसा सुरू झाला?
नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम.
विठ्ठल आमचे जीवन. आम्ही विठ्ठल वडाळा नागरिक दक्षता समिती Mumbai या समितीचे अध्यक्ष मी स्वतः बजरंग देशमुख, आमचे खजिनदार आहेत दीपक शिंदे, ललित खत्री सेक्रेटरी आहेत, सदस्य आहेत चंद्रकांत ठाकूर आणि आमचे बाकीचे सहकारी. 2016ला हा लढा चालू झाला. इथे Dadar पूर्व नाव झालं आणि पालखीच्या नंतर आम्ही तो लढा चालू केला 2016ला आणि 2024पर्यंत आम्ही थांबलो नाही. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि पत्रव्यवहार करून, शासनाला पत्रव्यवहार करून, सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार, सन्माननीय नगरसेवक या सर्वांना पत्रव्यवहार करून आज आम्ही या मंदिराला या स्थानकाला, monorail स्थानकाला विठ्ठल मंदिर नाम द्यावं अशी वारंवार याच्यासाठी आम्ही उपोषण केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही अडचणी तर बऱ्याच आहेत, त्याच्यानंतर आम्ही आंदोलनं पण केलेली आहेत भजनामार्फत, सगळ्यामार्फत. तर काल जी घोषणा झाली प्रशासकीय मीटिंगमध्ये की सदर या monorail स्थानकाला विठ्ठल मंदिर नाव द्यावं, खरंच मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे आभार मानतो. तसेच या विभागाचे खासदार रमेश शेवाळे यांचेसुद्धा खासदार मानतो, आभार मानतो. आमचे आमदार कार्यसम्राट आमदार कालिदासजी कोळंबकर, नगरसेवक अमयजी घोले यांचेसुद्धा आभार मानतो की त्यांनी यांचा प्रयत्न केलेत आणि सगळ्यांच्या पाठिंबाने खास करून आम्हाला जी साथ दिली ती वारकरी संप्रदाय विठ्ठल मंदिरमधले यांनी आणि वड्यातील भाविकांनी जी साथ दिली, पाठिंबा दिला, त्यामुळे हे शक्य झालं. नाहीतर याचं बदलणं कठीण होतं, पण सगळ्यांच्या पाठिंबाने आज हे नाव Dadar पूर्व पुसून उद्या याचं विठ्ठल मंदिर नामांतर या monorail स्थानकामध्ये होणार यात शंका नाही. आणि आपण जे सहकार्य केलं सर्व TV चॅनलनी त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार. आम्ही सर्वांचे ऋणी आहोत की आज आपल्या विठ्ठलाचा नामगजर या monorail स्थानकावरती होणार. प्रत्येकजण तिकीट मागताना एक बोलणार, पांडुरंगा प्रति पंढरपूरमध्ये जाण्यासाठी मला विठ्ठल मंदिर हे नावाचं एक तिकीट दे म्हणून. बोला जय जय रामकृष्ण हरी, बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
आपण ज्यावेळेस चर्चा करत होतो त्यावेळेस तुम्ही एक प्रसंग सांगितला की आम्ही वर्षा निवासस्थान जे आहे त्याच्या बाहेर बराच वेळ काढला, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर आता आम्हाला हे यश मिळतंय. नेमकी आंदोलनं काय काय तुम्ही केली या दरम्यान, त्याच्यामध्ये काय आव्हानं होती, अडचणी काय होत्या?
पहिलं आमचे जे आंदोलन झालं ते एक दिवस लक्षणीय उपोषण केलं. त्यानंतर आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही पद्धतशीर लेटर दिलं, सर्व काय झालं. त्यांनी समिती नेमली. समिती नेमल्यामुळे त्याच्यामध्ये विठ्ठल मंदिर हे नाव समितीने डिक्लेअर केलं विठ्ठल मंदिर. पण कोरोना आला. कोरोनामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांची सरकार पडली, उद्धव साहेब आले. त्या कोरोनाच्या काळामध्ये बी आम्हाला परमिशन मागितलं आम्ही माटुंगा पोलीस स्टेशनला का आम्ही परत आंदोलन करणार, पण आम्हाला पोलिसांनी सांगितलं तुम्ही विठ्ठल मंदिराच्या पटांगणात बसा आणि तुम्ही आंदोलन करा. त्यावेळी आम्ही आंदोलन करून विठ्ठलाचं गर्जना करून आम्ही इथून वडाळ्यावरून आझाद मैदानावर चालत गेलो. सचिवांना पत्र दिलं. उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री असताना तेव्हाही आम्ही त्यांना सचिवांना पत्र दिलं, आम्हाला भेटायला भेटलं नाही. त्यानंतर आम्ही ते झाल्यानंतर वडाळ्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब येणार होते तेव्हा अक्षरशः बॉडीगार्डने आम्हाला असं हैराण केलं का आम्हाला जाऊन दिलं ना. पण आम्ही आमचे आदरणीय देशमुख साहेब, आमच्या समितीचे अध्यक्ष आणि ललित खत्री, चंद्रकांत ठाकूर हे आम्ही असा क्राऊडला बाजूला करून एकनाथ शिंदे साहेबांना आमचं विठ्ठल नामाचं एक लेटर दिलं. राहुल शेवाळेला मी स्वतः पाया पडलो.
शेलार साहेबांनी पण सहकार्य
कोळंबकर साहेबांना बी एक धन्यवाद देतो का त्यांनी बी सहकार्य केले, अमय गोले साहेबांनी बी सहकार्य केलं. आमच्या वाटेला भरपूर त्रास झाला. आम्ही चौघेजण हे दोन वयस्कर आहेत आणि आमचे अध्यक्ष बजरंग देशमुख साहेब, आम्ही रात्रीचं 10 वाजता बोलवलं त्यांच्या PAनी, सकाळी रात्री 3:30 वाजले आम्हाला. मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यावर बसलो एक वडापाव खाऊन, पण आमच्या वडाळ्यातल्या विठ्ठल भक्तांचा विजय झाला. आज ह्या दादर पूर्वला नाव विठ्ठल मंदिर दिलं. एकनाथ शिंदे साहेबांचं मी मनापासून व वडाळा विभागातल्या सर्व जनतेच्या वतीने आणि विठ्ठल भक्तांच्या वतीने मी त्यांचा धन्यवाद देतो.
इतर पदाधिकारी.
राहुल शेवाळे साहेबांचे बी.
आज सगळी आव्हानं पार करून तुमचा लढा यशस्वी झाला आहे, काय भावना आहेत नेमक्या?
आज आमच्या भावना इतक्या <laughs> उफाळल्या आहेत की आम्हाला ज्यांनी ज्यांनी आता कार्यसम्राट आमदार कालिदासजी कोळंबकर यांनी आम्हाला भरपूर मार्गदर्शनही केलं. सह्यांची मोहीम ज्या वेळेला राबवली गेली त्यावेळेला पहिली सही त्यांनी केली की माझा पूर्णपणे आपल्याला सपोर्ट आहे करून. आणि त्यांनी विधानसभेत सुद्धा खुद्द फडणवीस साहेबांना आमच्या लेटर हेडवरती भेटगाठ करून दिली. त्यांनी खूप मेहनत घेतली, अमय घोलेंनी खूप मेहनत घेतली, राहुल शेवाळेंनी. आणि दुसरं म्हणजे आम्ही शेलार साहेब त्यांनाही आम्ही लेटर दिलं, त्यांनीही ती दखल घेतलेली होती. म्हणून आज आम्ही हे विठ्ठल मंदिर म्हणून पाहणार आहोत. धन्यवाद.
2016 पासून खरं तर ह्या सर्व नागरिकांचा, इथल्या समितीचा लढा सुरू झालेला होता. आज 2024 वर्ष उजाडलं आहे, त्यांच्या या लढ्याला यश आलेलं आहे. लवकरच ही दादर पूर्व नावाची पाटी पुसली जाईल आणि इथे विठ्ठल मंदिराचा जयघोष होईल अशी भावना या सगळ्यांनी व्यक्त केलेली आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTVच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.